नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात आणखी एक तरुण बुडाल्याची दुर्घटना काल दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807. समजलेल्या माहितीनुसार काल दुपारी कडक उन्हामुळे पंढरपूर येथील सरगम चौकानजीक असलेले जुनी वडार गल्ली येथील तिघे मित्र चंद्रभागेच्या नवीन पुलानजीक असलेल्या बंधाऱ्यावर पोहण्यासाठी गेले. पोहत असताना अचानक विशाल धोत्रे, वयवर्ष 21, हा तरुण पाण्यात बुडून वाहून गेला. त्याला वाचविण्यासाठी मित्रांनी प्रयत्न केले, मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग जास्त असल्यामुळे त्यांना अपयश आले. यानंतर काल नातेवाईकांनीही शोध घेतला, परंतु विशाल सापडला नाही. आज प्रशासनाकडून शोध घेतला जात आहे. दरम्यान कालची चंद्रभागेच्या पात्रातील अशी तिसरी दुर्घटना असून नदी पात्रात पाणी सोडल्यानंतर या ठिकाणी कायमस्वरूपी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा असणे गरजेचे आहे. या संदर्भात येथील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून अथवा मंदिर समितीकडून याबाबत कोणतेही ठोस पावले उचलले जात नसल्यामुळे चंद्रभागेत स्नान करणे धोकादायक ठरत असून अनेक निष्पाप भाविकांसह स्थानिकांचे प्राण जात आहेत.